स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे उद्यानविद्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सुनगाव येथे केले वृक्षारोपण. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित जळगाव जामोद येथील स्वर्गीय वीर गणपतराव इंगळे उद्यानविद्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत ग्राम सुनगाव येथे ग्रामपंचायतच्या सहाय्याने कृषी दिनानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. एक जुलै हा दिवस महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांच्या स्मरणार्थ कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. या संदर्भी कार्यक्रमात गावाच्या परिसरातील जिल्हा परिषद शाळा, स्मशानभूमी व इतर सामाजिक स्थळातील परिसरात भिन्न प्रकारचे झाडे लावण्यात आली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर विशाल तायडे, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक मुख्तार खान यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडला. यावेळी गावातील लोक व गावचे सरपंच रामेश्वर अंबडकार व ग्रामपंचायतचे कर्मचारी वृंद उपस्थित होते.